मित्रांनो, आम्ही नरनाळा किल्ल्याकडून आलो, त्यामुळे हे तुम्हाला डाव्या साईडला दिसत आहे, परंतु अकोटकडून येताना हे उजव्या बाजूला अकोली जहागीर येथील हे गजानन महाराजाचे सजल केलेली vihir sansthan आहे.
मित्रांनो, आपण आलेलो आहोत गजानन महाराजांनी सजल केलेल्या विहिरीला. ज्या विहिरीला बारा वर्ष पाणी नव्हतं ती विहीर गजानन महाराजांनी योग साधनेने सजल केली होती. त्या विहिरीला आपण भेट देण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी आलेले आहोत. नरनाळा येथून आठ किलोमीटर राहते आणि नरनाळ्याच्या आधी उजव्या बाजूला हे एक अकोली नावाचं गाव आहे, तिथे ही विहीर आहे. त्या विहीर संस्थानला आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर चला जाऊया.
मित्रांनो, आतापर्यंत केलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, पुढील बेलचा आयकॉन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करून इतरांना शेअर करा आणि व्हिडिओ खाली कमेंट करायला विसरू नका. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यापासून अतिशय जवळच असलेलं हे vihir sansthan, आपण ते विहीर संस्थानचे दर्शन घेण्यासाठी जात आहोत. इथे सजल केलेली विहीर आहे, सोबतच गजानन महाराजाचं सुंदर मंदिरसुद्धा आहे.
सुरुवातीला चप्पल ठेवण्यासाठी मोफत स्टँड आहे, तिथे आपले पादत्राणे ठेवायचेत आणि त्यानंतर विहीर संस्थानकडे दर्शनासाठी जायचं.
खूप सुंदर परिसर या संस्थानचा आहे आणि या संस्थानचं शेत सर्वे नंबर बावन्नमध्ये गजानन महाराजांनी सजल केलेली विहीर आपण पाहणार आहोत. एकदा गजानन महाराज उन्हाळ्याच्या दिवसात अकोट शिवारातून जात असताना एका शेतकऱ्याला त्यांनी पाणी मागितले, परंतु त्याने दिले नाही.
मित्रांनो, हीच ती गजानन महाराजाची गजानन महाराजांनी सजल केलेली हीच ती विहीर, जी विहीर बारा वर्ष कोरडी होती आणि ती गजानन महाराजांनी आपल्या योग साधनेने सजल केलेली ही जी आमच्या पाठीमागची विहीर आहे तीच ती विहीर आणि गजानन महाराजाचं अकोली येथील हे मंदिर. आणि सुदैवानं ही आरतीसुद्धा आरतीसाठी आपण उपस्थित राहू शकलो.
त्या शेतकऱ्याने गजानन महाराजाच्या रूपाकडे पाहून त्यांना वेड्यात काढलं आणि गजानन महाराजांना तहान लागली होती. त्यांनी विहिरीकडे जात असताना तो शेतकरी म्हणाला, अरे वेड्या, त्या विहिरीकडे कशाला जातो, तिथे तर पूर्ण कोरडी पडलेली विहीर आहे, त्या विहिरीला कित्येक वर्षापासून पाणी नाही आहे. परंतु गजानन महाराजांनी त्या विहिरीवर गेल्याच्या नंतर त्या विहिरीला अचानक झरे सुरू झाले आणि ती विहीर म्हणजेच अकोली जहागीर अकोलखेड येथील गजानन महाराजांनी सजेल केलेली विहीर.
त्या शेतकऱ्याकडे पाणी असताना सुद्धा त्याला पाणी कमी पडेल म्हणून त्याने गजानन महाराजाला पाणी दिलं नव्हतं आणि मग गजानन महाराजांनी कोरडी पडलेली विहीर सजेल केली. पुढे पुढे त्या शेतकऱ्याने गजानन महाराजाची क्षमा मागितली, पाय धरले, परंतु महाराज म्हणाले, अरे वेड्या, तुझ्यासाठी ही विहीर पाण्याने भरून दिली, आता छान मळा लाव आणि कष्ट कर. मात्र त्या शेतकऱ्याला महाराजांची प्रचिती कळली होती. महाराजांचे पाय त्याने घट्ट धरत शेतकरी म्हणाला, आता याच चरणी लीन होईल मी, आता भक्तीचा मळा लावेल. तो शेतकरी म्हणजे पुढे महाराजांचे पट्टशिष्य ठरलेले भास्कर महाराज पाटील जायले. आजही अकोले येथील शेत सर्वे नंबर बावन्नमध्ये महाराजांनी सजेल केलेली ही विहीर तुम्हाला दिसत आहे. विहिरीमध्ये झाडाची पाने पडू नये म्हणून वरून विहिरीला आवरण दिलेलं आहे. आपण विहिरीचं दर्शन करत आहोत आणि यानंतर आपण गजानन महाराजाच्या अकोले येथील मंदिराचे सुद्धा दर्शन करत आहोत. हे धबाई मंदिर आणि या मंदिराच्या बरोबर समोरासमोर आहे गजानन महाराजांचे या अकोली येथील मंदिर. हा परिसर अतिशय सुंदर आहे, मोठ्या मोठ्या झाडांनी वेढलेला आणि अतिशय शांत असा हा परिसर. येथे गेल्याच्या नंतर प्रसन्न मन झाल्याशिवाय राहत नाही. आणि आपण जात आहोत आता गजानन महाराजच्या मंदिरामध्ये आणि येथे आपल्याला योगायोगाने गजानन महाराजाची आरती सुद्धा मिळणार आहे. आता यानंतर आपण आरतीच करणार आहोत. आता गजानन महाराजाची आरती सुरू होईल आणि पूर्ण आरती होईपर्यंत हा व्हिडिओ आपण पाहाल अशी अपेक्षा करतो.
जय जय सच्चिद स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी गुरुवर जडमुक्ताराया. जय जय गुरु ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, चिरचर व्यापून मुरले जे या जगतासी. ते तू तत्व खरोखर संशय अससी, लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय जय गुरु. तू उपदेशी त्याची जाणीव तू करना, करुणी गणगणनाथ बोते या भजना, बोते या भजना. दाता हरिहर गुरुवर तुमची सुख सदना, तुमची सुख सदना. जिकडे पावे तिकडे तू दिससी नयना. जय लीला अनंत केल्या पंकज सदनास, त्या अंगणी वास चिडलेस, क्षणात आले श्रीवर विसरवा पीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश. जय देव जय देव. या देवान केले कैका संपन्न, करवीर भक्ता लागे विठ्ठल दर्शन, विठ्ठल दर्शन. भवसिंधु महाधरण्या नवका तव चरण, स्वामी दास तुमचे मान्य करा कवन. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, औषधदासी भुवन जगताराया. जय देव जय देव. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तपती पालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. धाबा माय माता की जय. नमो पार्वती पते, हर हर महादेव.
हे गजानन महाराजाचं येथील मंदिर आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये श्रींचं दर्शन आपण घेत आहोत. श्रींचं साजिरं रूप आपण सध्या पाहत आहोत आणि दर्शन घेण्यासाठी आपण इथपर्यंत आलोत आणि आपण श्रीचे दर्शन घेत आहोत. गजानन महाराजाच्या उजव्या बाजूलाच श्री गजानन महाराज महाराजाष्टक लावलेले आहेत आणि हे जे तुम्हाला प्रतिमा दिसत आहेत गजानन महाराजाच्या योगियाच्या आयुष्यातील विविध क्षण त्याचे सर्व इथे फ्रेम करून लावलेले आहेत फोटोच्या, ज्या आपण व्हिडिओ थांबवून पॉज करून पाहू शकता. वेगवेगळ्या प्रसंगाचे हे सर्व प्रसंगचित्रे इथे या मंदिरामध्ये लावलेले आहेत.